विराज तू?
आता मी प्ले स्टोअरमध्ये जात आहे.
थांबा, दाखव मला प्ले स्टोअर कुठे आहे. लिहिलंय खाली?
हो.
व्हेरी गुड. हां.
आता मी माईकमध्ये Read to Me app.
बोल ना, बोल ना.
Read to Me app. Me student
student edition, त्याला काय करणार?
मी क्लिक.
बघू दे. हां, क्लिक. बोल.
आता मी रिस्टोन बटन दाबणार.
ओके.
आता डाउनलोड होत आहे.
डाउनलोड होत आहे. व्हेरी गुड. 2 मिनटं घेतं ते.
हे बघा, येथे गोल होते, डाउनलोड होते.
अरे वा.
आता ओपन बटन दाबलेलं आहे.
ओके, आता ते ओपनिंग होत आहे त्याचा ना?
हो.
इन्स्टॉल केलं. इन्स्टॉल केल्यावर ओपनचं बटन दाबलं, तर बटन दाबल्यावरती Read to Me app download झालेला आपला, इन्स्टॉल झालेला ओपन होतोय. हां, आता आपल्याला काय करायचं आहे? स्टार्ट करायचं आहे. कोणतं बटन आहे बेटा तिथे?
Start now.
Start नाव, त्याला दाबायचं का? ओके, ते दाबल्यावर.
आता इथे मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मी माझ्या पप्पाचा नंबर टाईप केला आहे.
खाली ठेव बरं, असं दिसत नाही. हां, असं घे. कुठे गेलास पप्पांचा? ओके.
आता या बटनाला क्लिक करायचं आहे.
ओके, नाव नोंदवायचं आहे. पहिलं काय करायचं बेटा?
नाव.
काय लिहिलं इंग्लिशमध्ये वाच. फुल नेम.
फुल
त्या विंडोला क्लिक कर. काय नाव लिहिलं बेटा?
विराज सुधीर भुरभुरा.
ओके, आपल्याला
आता आपल्याला इथे पासवर्ड सोपं ठेवायचा आहे.
हां, काय ठेवशील मग?
1234.
अच्छा, त्या ठिकाणी एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. केलं का?
आता स्कूल बोर्ड. आपण महाराष्ट्रात राहतो.
मग महाराष्ट्र बोर्डची शाळा बघायची ना?
हो.
काय शोधशील?
महाराष्ट्र.
शोध बरं. स्क्रोल कर. ABCD प्रमाणेच असतं ते. कुठे आहे महाराष्ट्र? सापडला?
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
हां, ओके, क्लिक करायचं त्याला. कर महाराष्ट्र बोर्ड.
आता इथे इयत्ता निवडायची आहे.
ओके, क्लिक कर. कितवीला आहेस?
पाचवी.
फिफ्थ ग्रेड आहे ना? 5. क्लिक कर. फिफ्थ ग्रेड झालं. ओके.
आता सिलेक्ट लोकेशन.
अच्छा, लोकेशन क्लिक कर. त्याच्यामध्ये काय शोधायचं? आपण कुठे राहतो?
महाराष्ट्र.
शोध लवकर, स्क्रोल कर फास्ट. कॉम्प्युटर चुकत नाही, आपण पण नाही चुकत.
महाराष्ट्र.
आला महाराष्ट्र? ओके, क्लिक कर. आता
खालचं बटन ओके करायचं.
ओके, हां.
अरे वा, तुझं विराज नाव आलं.
हो.
किती पॉईंट आहेत तुझे आतापर्यंत?
20.
20 पॉईंट. ओके, इथे काय टाकायचं आहे? शाळेचा UDISE number, बरोबर?
नंबर.
क्लिक कर तिथे विंडोला. काय शाळेचा UDISE number type कर.
27 21.
0
0.
11 35.
0 11. 35.
02.
02.
ओके, ओकेला दाबा आता लाल यो बटन ॲरो. हां, क्लिक करा. चालू होत आहे ॲप. काय आलं? कॉंग्रॅच्युलेशन.
आता हा टॅब वापरण्यासाठी चालू झाला आहे.
अच्छा, म्हणजे read to me app, app tab नाही, रीड टू मी ॲप. हां, आता त्यातलं बुक Book कुठे आहे?
Read to me.
हां, क्लिक कर. Very good. Read your textbook आहे ना, टेक्स्टबुक वाचायचं आहे.
Read.
क्लिक करायचं त्याला. क्लिक कर. त्याला क्लिक केलं.
फाय.
आले तिथे. काय आलं बेटा? क्लास 5. तू पाचवीला आहेस ना?
Class. हो.
Class 5 English book.
Five English book.
Okay, मग इकडे चॅप्टर सिलेक्ट करायचा. चॅप्टर आलेत.
हो.
Unit 1, unit 2, unit 3, unit 4, unit 5, unit 7.
6.
6 आहेत का फक्त? हां, 6 युनिट आहेत, सॉरी. आता फर्स्ट युनिट क्लिक कर बरं, ते तुला वाचायचं आहे. बघा, फर्स्ट युनिट ओपन होत आहे. आलं?
हो.
ओके,
आता वाचायचे असेल तर प्ले दाबायचे.
प्ले. Very good. लिसनचा अर्थ बघायचा तर काय करशील?
ते दाबायचं दाबले.
लिसनला टच करायचं. ट्रान्सलेशन, हां, मराठीत काय म्हणतात?
बात सुनो.
काय आलं? बात सुनो. ही तर हिंदीमध्ये आहे, ठीक आहे. ते आपल्याला सिलेक्ट इन मराठी.
मराठी.
बघ मराठी कुठे आहे, वरती कर. हां, आलं मराठी. क्लिक कर. हां, आता मराठीत लिसन म्हणजे काय?
ऐका.
ऐका. Very good. Close कर. आता तेच मला चित्र बघायचं असेल तर चित्ररूपामध्ये काय ते पिक्चर.
चित्र.
हां, पिक्चर दाबल्यावरती काय येतं? त्या शब्दाचं चित्र आहे ना. कानाने तो ऐकतोय.
हो.
Very good.
Thank you sir. Thank you sir.
Very good. You are a clever boy. हां, try to do every day.